विविध कारणामुळे आंब्याची फळगळ होत असते, त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान सहन करावं लागतं. आंब्यातील फळगळ रोखण्यासाठी महत्त्वाचे 5 उपाय जर केले तर फळगळीवर नियंत्रण मिळवता येतं. हे 5 उपाय कोणते आहेत याविषयीची माहिती या व्हिडिओतून घेऊया. आंब्यातील फळगळ रोखण्याचा पहिला उपाय आहे संजीवकाचा योग्य वापर. फळांचं सेटिंग झाल्याबरोबर जिब्रेलिक ॲसिड हे संजीवक 50 ppm म्हणजेच 1 ग्रॅम जिब्रेलिक ॲसिड प्रति 20 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. यानंतर युरिया 2% म्हणजेच 20 ग्रॅम युरिया प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी आणि कार्बनडाझिम 2 ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे एक फवारणी घेणं फायदेशीर राहतं. आंबा फळे बाजरी ते वाटाण्याच्या आकाराची झालेली असतानाच्या काळातच वातावरणातील तापमान वाढण्यास सुरुवात होते. अशावेळी नॅप्थिल ॲसिटिक ॲसिड हे संजीवक 20 ppm म्हणजेच 2 ग्रॅम अधिक युरिया 2% म्हणजे 2 किलो युरिया अधिक कार्बनडाझिम 100 ग्रॅम प्रति 100 लिटर पाण्यात मिसळून तापमानाच्या अंदाजानुसार 12 ते 15 दिवसाच्या अंतराने 2 ते 3 फवारण्या घ्याव्यात. फळगळ रोखण्याचा दुसरा उपाय आहे पाटपाणी देणं. आंबा बागेत जरी ठिबक सिंचनाची सोय केली असली तरी फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये बागेतील तापमान हे 35 अंश सेल्सिअसच्या पुढे गेल्यास जमिनीच्या मगदुराप्रमाणे 2 ते 3 पाट पाण्याच्या पाळ्या द्याव्यात. ठिबकची सोय असेल तरीही पाटानं मोकळं पाणी दिल्यास बागेतील आर्द्रता वाढून तापमान कमी राहण्यास मदत होते. त्यामुळे तापमानाच्या ताणामुळे गळणारी लहान फळे झाडावर टिकून राहतात. साधारणपणे लिंबाच्या आकाराच्या फळांमध्ये उन्हाचा चटका आणि जास्तीचं तापमान सहन करण्याइतपत ताकद आलेली असते. बागेमध्ये जमिनीच्या प्रकारानुसार बाग नेहमी वापसा स्थितीमध्ये राहील असं सिंचन व्यवस्थापन करावं. फळगळीसाठी तिसरा महत्त्वाचा उपाय आहे पोटॅशियम नायट्रेटची फवारणी. याच काळामध्ये बागेमध्ये पोटॅशियम नायट्रेट 10 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून 1 ते 2 फवारण्यांचं नियोजन करावं. माती परीक्षणानंतर कमतरता असलेल्या सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापरही त्यासोबत करू शकता. बहुतांश काळ्या आणि भारी जमिनीमध्ये पिकाला जस्ताची कमतरता भासते. अशा जमिनीमध्ये झिंक सल्फेट 5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून वापर करू शकता. फळगळीवर नियंत्रण मिळवण्यासाठी वारा प्रतिबंधक झाडांची लागवड करणं हा चौथा उपाय आहे. नवीन लागवड करणाऱ्या बागायतदारांनी फळांचं उन्हाचे चटके आणि उष्ण वाऱ्यापासून संरक्षण करण्यासाठी बागेभोवती वारा प्रतिबंधक झाडांची लागवड करून घ्यावी. लागवड जर केली नसेल तर वारा प्रतिबंधक म्हणून शेडनेट, गवताचं किंवा बांबूचे तट्टे याचा वापर करता येईल.
फळगळ नियंत्रणासाठी करायचा पाचवा उपाय म्हणजे सध्या लहान फळे असलेल्या स्थितीमध्ये बागेत आंतरमशागत करणं प्रकर्षानं टाळावं, अन्यथा झाडांच्या मुळांना इजा होऊन फळांची गळ वाढू शकते. याशिवाय भुरी आणि करपा या रोगांच्या किंवा तुडतुडे, फुलकिडे या किडींच्या नियंत्रणासाठी शिफारशीत वेळापत्रकानुसार आणि प्रादुर्भावानुसार फवारणीचं नियोजन करावं. अशा प्रकारे फळगळ नियंत्रणासाठी उपाय केल्यास आंब्यातील फळगळ रोखली जाऊन आंब्याचं चांगलं उत्पादन मिळवता येईल.